हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Shamal Giri(मनातील अबोल भावना). तर मी हा व्हिडिओ कशासाठी बनवत आहे तुम्हाला तर म्हणजे थंबनेल बघून समजलंच असेल की माझं चॅनल monetization झालं आहे फक्त 2 महिन्यामध्ये. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि असा सपोर्ट राहू द्या. सगळ्या माझ्या यूट्यूब सबस्क्रायबरचे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद. Thank you so much. तुम्ही मला सपोर्ट केल्यामुळे आणि इथून पुढे पण असाच मला सपोर्ट करा. तर माझं अवघ्या 2 महिन्यामध्ये चॅनल कसं monetization झालं, मला काय प्रॉब्लेम आले किंवा गुगल ॲडसेन्स पण माझं लगेच आलं किंवा त्यासाठी काय प्रॉब्लेम आले, तर मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी मेच्या एंडिंगला म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं. एक महिना तर काही समजतच नव्हतं की व्हिडिओ म्हणजे कसे डाउनलोड करायचे किंवा कसे अपलोड करायचे. एक महिना तर माझ्या ह्यातच गेला आणि नंतर थोडंफार जमायला लागलं तर व्ह्यूज येत नव्हते. तर असं वाटायचं की व्ह्यूज का नाही येत आपल्या म्हणजे व्हिडिओला, का म्हणजे कशासाठी, दुसऱ्यांच्या येत होते. तर आपल्याला जर आपल्या यूट्यूब चॅनलचं म्हणजे ग्रोथ व्हावं किंवा व्ह्यूज यावे आपल्या व्हिडिओला, त्यासाठी ना दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे एक म्हणजे योग्य मार्गदर्शन किंवा योग्य माहिती आपल्याला म्हणजे यूट्यूबची आणि व्हिडिओबद्दल कसा टाकायचा काय नाही, आणि दुसरं म्हणजे आपली स्वतःची मेहनत. तर योग्य व्हिडिओची म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे आणि मला योग्य मार्गदर्शन मी म्हणजे वेगवेगळे टेक्निशियनचे व्हिडिओ तर पाहिलेच मी आणि माझे एक फ्रेंड आहेत जयश्री ताई म्हणून, त्यांनी मला योग्य मार्गदर्शन केलं, कारण त्यांचं monetization झालेलं होतं चॅनल आणि त्यांना म्हणजे जी माहिती होती त्यांनी मला सांगितले की असे खूप कमी लोक असतात की आपल्याला माहिती म्हणजे व्यवस्थित देतात. तर त्यांनाही मला मनापासून धन्यवाद म्हणायचे. तर जयश्री ताई तुमचे पण मनापासून धन्यवाद, thank you so much. आणि त्या माझ्या खूप चांगली म्हणजे मैत्रीण आहेत, बेस्ट फ्रेंड आहेत आणि त्यांनी मला योग्य मार्गदर्शन केलं. आणि नंतर मग मी मला माहिती भेटल्यामुळे मी माझी मेहनत म्हणजे मी व्हिडिओ टाकत गेले, तर मला काही प्रॉब्लेम आला नाही. म्हणजे 2 महिन्यामध्ये तर monetization झालंच झालं. आणि monetization झाल्यानंतर 8 दिवसांनी हे बघा हे गुगल ॲडसेन्स आलेलं आहे. तर हे गुगल ॲडसेन्स काय येतं, कारण ह्याच्यामध्ये एक नंबर असतो एक असा, तुम्हाला दिसतोय की नाही बघा, ह्या साईडला एक नंबर असतो, तो आपल्याला टाकायचा असतो म्हणजे बँकच्या ह्याच्यामध्ये माहिती भरताना मग आपल्याला पेमेंट चालू होतं आता. तर पेमेंट हे आलं म्हणजे आपल्याला पेमेंट महिन्याला आता भेटणार, आपले म्हणजे $100 झाले की पेमेंट भेटणार झालं. त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप म्हणजे एवढ्या लवकर कोणाला नाही येत, पण मला पाहिलं की तुमच्या सपोर्टमुळे सगळ्यांच्या ते आलं पण, आणि त्याच्यासाठी तुमचे धन्यवाद पण. आणि हे आल्यानंतर तुम्हाला पेमेंट चालू होतं आणि पेमेंट म्हणजे योग्य माहिती असल्यामुळे पण आपलं लवकर होऊन जातं monetization. आणि हे आल्यामुळे तुम्हाला ना आता महिन्याच्या महिन्याला पेमेंट पण येणार. त्याचं हे म्हणजे काय म्हणतात सिम्बॉल, प्रतीक म्हणतात ते आहे. आणि एवढ्या लवकर कोणाला नाही येत, 2 ते 3 महिन्यामध्ये. जर तुमची मेहनत असेल व्यवस्थित तर नक्कीच येतं आणि योग्य मार्गदर्शन. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा व्हिडिओ तुमचे अपलोडिंग करताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला काही माहिती नसेल तर मला तुम्ही विचारू शकता मॅसेजद्वारे वगैरे, त्यावर पण मी एक व्हिडिओ बनवेन. आणि माझं पहिलं पेमेंट पण आलेलं आहे, पण ते रिसीव नाही केलेलं आहे मी, त्याचा पण मी व्हिडिओ टाकेन तुम्हाला लवकरच की किती माझं पेमेंट आलं किंवा किती दिवसात आलं ते पण टाकेन मी तुम्हाला. आणि सध्या हे टाकायचं होतं मला, अजून पेमेंट रिसीव नाही केलं त्यामुळे मी त्याचा व्हिडिओ काही बनवला नाही. तर एंडिंगला पेमेंट येईल माझा ते ऑगस्टच्या एंडिंगला, तर त्यावेळेस तो पण व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला टाकेन. आणि गुगल ॲडसेन्स याच्यासाठी असतं की हा जो पिन आहे आपल्याला ज्यावेळेस आपल्याला 3M आणि 10M पूर्ण होतात त्यावेळेस आपल्याला यातला जो नंबर टाकायचा असतो आणि बँकेची माहिती भरताना त्यासाठी हा खूप महत्त्वाचा असतो. आणि मला तरी काही प्रॉब्लेम नाही आले, आणि जरी आले असे म्हणजे फर्स्ट ह्याच्यातच माझं झालं monetization आणि गुगल ॲडसेन्स पण मला आलं. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की मला सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.